नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटलं, पार्थच्या हाताला खूप लागलेलं असतं, त्यामुळे तो स्वतःच स्वतःच्या हाताने मलम लावत असतो. काव्या रूममध्ये खाली झोपण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला झोप येत नाही. तिचं लक्ष पार्थकडे जातं, तेव्हा काव्या उठते आणि पार्थकडे पाहत त्याला विचारते, खूप दुखते का? तेव्हा देखील तो म्हणतो, नाही, थोडंसं खरचटलं आहे. पार्थ देखील हसतो आणि विचारतो, काय तुम्ही माझ्यासाठी उठून बसलात का? तेव्हा काव्या म्हणते, नाही, माझं ना जरा चुकलंच पार्थ. नाही नाही, असं चुकलं नाही असं तो म्हणत असतो. तुम्ही विचारलं ना खूप दुखते का, पण मला ना आता जरा बरं वाटायला लागलं आहे असं तो लाजतच काव्याला म्हणतो. कारण कसं आहे ना, तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीतल्या रिस्पॉन्सनेच मला खूप छान वाटतं आणि माझ्या हाताला लावलेल्या औषधासारखंच असतं तुमचे छोटे छोटे रिस्पॉन्स मला देणं. तो खूप भारावून गेलेला असतो. तिने फक्त विचारलेलं असतं, खूप दुखते का? त्यानंतर तो म्हणतो, तुम्हाला सांगू का, आज जीवाने सुद्धा खरंच खूप छान रिस्पॉन्स दिला. आम्ही दोघेही आज खूप एकत्र लढलो. जीवा आणि मी मैदान अक्षरशः मारून आलो आहोत एकत्र. हे सांगताना पार्थला खूप कौतुक वाटत असतं. तेव्हा काव्या म्हणते, त्यासाठी तुम्हाला thank you. खरंच तुम्ही आणि जीवाने आज जे काही केले ना, घरातील सर्वजण अगदी खूप खुश आहेत. त्यानंतर पार्थ आता सिरियसली होता आणि तो म्हणतो, तुम्हाला सांगू का, नंदिनीकडून समजलं ना जेव्हा तुमच्यावरती हल्ला झाला आहे, हल्ला करणारा माणूस दीपकच होता, तेव्हा माझ्यासमोर दीपक उभा राहिला, इतका राग अनावर झाला आणि त्याला इतकं बदलून काढलं आम्ही की बासच. तुम्ही घाबरत होता, थरथरत होता, त्या सर्व आठवणी माझ्या तुडुंब तुडुंब भरलेल्या होत्या अक्षरशः मनामध्ये. ती आग माझ्या मनामध्ये तशीच होती आणि ती आग डोक्यामध्ये माझ्या तशीच होती आणि त्याचा भडका आज झाला. काव्या आता पार्थकडे पाहतच राहते. जीवा का पेटला होता, त्याने माझ्यावरती हल्ला केला म्हणून. त्यानंतर पार्थ म्हणत असतो, आम्ही दोघांनी हल्ला केला. काव्याला वाटत असतं की याने जीवाने नंदिनीवरती हल्ला केला म्हणून नाही, तर काव्यावरती दीपकने हल्ला केला म्हणून त्याने बेदम मारहाण केली का? काव्या दी पार्थला विचारते की त्याने माझ्यावरती हल्ला केला म्हणून जीवाने त्याला मारलं का? त्यानंतर तो म्हणतो, नाही नाही, त्याने तुमच्यावरती हल्ला केला म्हणून नाही मारलं जीवाने, नंदिनीवरती हल्ला केला ना म्हणून त्याने जास्त मारलं दीपकला. हे ऐकून तर काव्याला खूपच राग येतो, कारण नंदिनीताईसाठी जीवा आता एवढं करायला लागला आहे. दुसरीकडे जीवा कपड्यांच्या घड्या देखील घालत असतो, हे याला काही माहिती नसतं. आपल्याला पाहायला भेटत आहे की काव्याला खूप राग येतो. काव्या पार्था तिला सर्व गोष्टी समजावून सांगत असतो की आम्ही कसं मारलं, कसं मारलं दोघांनी, तो कसं पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, या सर्व गोष्टी ती शेअर करत असते. आणि काव्याला वाटत असतं की जीवाने जीवा आता माझ्या हातून सुटू चालला आहे आणि त्याने आज माझ्यावरती हल्ला केला म्हणून न मारता त्याने नंदिनीवरती हल्ला केला म्हणून मारलं. या गोष्टीचं तिला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं, कारण कोणी की काही या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम असतं. जीवा बिचारा आता मूव्ह ऑन करण्याचा प्रयत्न करत आहे, तर काव्या त्याला मूव्ह ऑन करत देत नाही आहे.
तिला असं वाटत असतं, खूप इन्सिक्युअर ती झालेली असते. आणि पार्थ म्हणत असतो, नंदिनीचं पार नंदिनीचं तर प्रेम आहेच जीवावरती आणि जीवा देखील आता हळूहळू चेंज होऊ लागला आहे. त्याचं हे रूप मी आत्तापर्यंत कधीच पाहिलं नव्हतं, इतके त्याने मारहाण केल्या. हे खूप सारे इन्सिडेंट्स असे घडले की जीवाने ॲग्रेसिव्हली खूप लोकांना मारलं आहे, परंतु आजच्या मारण्यामध्ये वेगळंच काहीतरी होतं. सिरियसली मला असं वाटत आहे दोघांमध्ये प्रेम होऊ शकतं, कारण नंदिनी तर ऑलरेडी प्रेमात पडली आहे, परंतु जीवाचं काय? अशा मी फॉल्स होप नाही ठेवणार, परंतु मला कुठे ना कुठे असं वाटत आहे दोघं पुन्हा एकत्र येणार. तुम्हाला काय वाटतं? असं म्हणल्यानंतर काव्या म्हणते की खूप रात्र झाली आहे. तिचा चेहरा ऑलरेडी पडलेला असतो, कारण जीवाने नंदिनीसाठी दीपकवरती हल्ला केलेला असतो तर काव्यासाठी नाही. या गोष्टीचं मनात कुठे ना कुठे तिला दुःख असतं. आणि पार्थ हा घडलेले सर्व इन्सिडेंट सांगत दोघांनी कशी मारहाण केली आणि त्या दोघांच्या नात्याबद्दल पॉझिटिव्हली बोलत असतो. हे काव्याला आवडत नाही, त्यामुळे ती जरा आता चिडलेली असते. कोणी आता त्याने काव्याने पार्थची चौकशी केली होती, परंतु आता ती चिडल्यामुळे पुढे काहीच बोलत नाही. त्यानंतर पार्थ म्हणतो, तुम्हाला काय वाटतं? काव्या चिडून म्हणते, मला काही नाही वाटत, झोपा आता, खूप रात्र झाली आहे. असं ती लगेच सडनली चिडते. सडनली तिचा मूड डायव्हर्ट होतो, त्यामुळे ती झोपी जाते, परंतु झोप लागत नाही. बिचारा पार्थ हा लगेच झोपी गेलेला असतो आणि ती विचार करते, पाणी पिते, सर्व पाणी खाली सांडते. ती म्हणते की नाही नाही काव्या, ते दोघांमध्ये प्रेम कधीच होऊ शकत नाही. जेव्हा हा फक्त माझ्यावरती प्रेम करतो आणि नंदिनीवरती हल्ला झाल्यामुळे तो थोडा ॲग्रेशनमध्ये असं झालं असेल, त्यांच्यामध्ये इन्सिडन्स असे निर्माण झाले असतील, परंतु तू नेहमी पॉझिटिव्हली राहा, असं काही दोघांमध्ये होऊ शकणार नाही. असं ती काळजी करत प्रेमानेच, जीवावरच्या प्रेमाने तिला सर्व प्रसंग आठवत असतात की जीवाने नंदिनीला रूममध्ये कसं उचलून आणलेलं असतं, कशी तिची काळजी घेतलेली असते. आणि हे सर्व इन्सिडन्स आठवल्यानंतर तिला खूप वाईट वाटत असतं, म्हणजे माझा जीव आज नंदिनीचा तर नाही ना होणार. परंतु ती स्वतःच्या मनाला पुन्हा समजून सांगते आणि म्हणते की नाही नाही काव्या, हे असं होऊ शकत नाही आहे, तू उगीच खूप जास्त विचार करत आहेस. स्वतःच्या मनाला समजावून ती पुन्हा झोपी गेलेली असते.